वडगाव सराफ पतसंस्थेचा आदर्श पतसंस्था पुरस्काराने गौरव. पेठ वडगाव येथील वडगाव सराफ व्यापारी नागरी सहकारी पतसंस्थेला बँक ऑफ कोल्हापूर व गॅलक्सी इनमा पुणे यांच्या वतीने देण्यात येणारा बँक ऑफ ब्ल्यू रिबन 2024 या आदर्श पतसंस्था पुरस्काराने गौरवण्यात आले. सहकारी पतसंस्था क्षेत्रात उत्कृष्ट काम केल्याबद्दल हा पुरस्कार संस्थेस देण्यात आला. सहकार क्षेत्राला बळकटी देणाऱ्या सहकारी पतसंस्थांना त्यांच्या कार्यास प्रोत्साहन मिळावे यासाठी बँक ऑफ कोल्हापूर व गॅलक्सी इनमा पुणे यांच्या वतीने देण्यात येणारा पुरस्कार पेठ वडगाव येथील वडगाव सराफ व्यापारी नागरी सहकारी पतसंस्थेस देण्यात आला. हा पुरस्कार पुणे सहकार आयुक्त चंद्रकांत दळवी यांच्या हस्ते हा पुरस्कार संस्थेचे chairman doctor Mohanlal Mali, vice chairman, सर्व संचालक, संस्थेचे जनरल मॅनेजर बाळासो पाटील यांनी स्वीकारला. वडगाव शहरात वडगाव सराफ पतसंस्थेने सहकार क्षेत्रात आदर्शवत कामगिरी केली आहे. संस्थेचे अध्यक्ष मोहनलाल माळी यांनी संस्थेचे ठेवलेले आदर्श व्यवस्थापन, कर्मचारी वर्गाची विनम्र व तत्पर सेवा, पारदर्शी कारभार, विविध ग्राहकाभिमुख सेवा तसेच सामाजिक क्षेत्रातील योगदानाची दखल घेऊन या संस्थेला यापूर्वीही विविध पुरस्काराने गौरव करण्यात आला आहे. संस्थेने सलग सहाव्यांदा हा पुरस्कार पटकावला आहे. हा पुरस्कार सोहळा लोणावळा येथे पार पडला. या कार्यक्रमात संस्थेचे संचालक, कर्मचारी, बचत प्रतिनिधी उपस्थित होते.